नमस्कार सर्व दर्शकांचं, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, आजच्या या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत एक अशा साथीच्या आजाराबद्दल जो प्रामुख्याने लहान मुलांना टार्गेट करत असतो. दहा वर्षाखालील जे लहान मुलं आणि मुली आहे याचे जे आहे याचं इन्फेक्शन जास्त करून या आजाराचं होत असतो. आपण बोलत आहोत H F M D या आजाराबद्दल, ज्याला हँड फूट माउथ डिझीजसुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, हँड फूट माउथ डिझीज जो आहे हा एक व्हायरल आजार आहे आणि व्हायरल आजार असण्यासोबतच हायली कंटेजियससुद्धा आहे. म्हणजे इतरांना लवकरात लवकर संक्रमण करणारा हा आजार आहे. एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत फार झपाट्याने लहान मुलांमध्ये पसरणारा हा आजार आहे मित्रांनो. तर या आजारामध्ये आपण बघू की याला कारणीभूत काय असतं, कशामुळे हा आजार होतो, आजार झाल्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारची लक्षणं आपल्या लहान मुलांमध्ये बघायला मिळतात आणि याला याचा प्रसार कसा होतो आणि आपण घरीच बसल्या बसल्या हा आजार कसं काय झपाट्याने बरे करू शकतात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगेन. डिअर फ्रेंड, जर आपण नवीन दर्शक असाल आणि आपण जर पहिल्यांदा आमचं चॅनल बघताय तर व्हिडिओला लाईक करण्यासोबतच चॅनल सबस्क्राईब करून घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. आणि जे आमचे जुने दर्शक मित्र आहे मित्रांनो, तर ते व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की मोटिवेशन एक क्रिएटरसाठी फार जास्त गरजेचं आहे. जर सबस्क्रायबरच नसतील तर यूट्यूबवर राहील तरी कुठून. तर आपला अमूल्य वेळ न घेता आपण व्हिडिओ स्टार्ट करू मित्रांनो. जसं की मी आपल्याला सांगितलं मित्रांनो, हँड फूट माउथ डिझीज जो आहे हा हायली कंटेजियस आजार आहे आणि व्हायरल इन्फेक्शन आहे. याला कशाने होतो, आपल्या लहान मुलांमध्ये याचं इन्फेक्शन कशाने होतं मित्रांनो? याला एक व्हायरस कारणीभूत आहे ज्याचा फोटो आपल्याला स्क्रीनवर दिसेल. व्हायरसचं नाव आहे कॉक्सॅकी व्हायरस. इन्क्युबेशन पिरियड म्हणजे इन्फेक्शन झाल्यानंतर सगळे लक्षणं उत्पन्न जेव्हा पूर्ण शरीरामध्ये होतात त्याला इन्क्युबेशन पिरियड असतं. उदाहरणार्थ एका लहान मुलाला जर इन्फेक्शन झालं आहे तर पूर्णतः जे लक्षणं दिसायला त्या लहान मुलामध्ये दोन दिवस तरी लागतात आणि तेव्हा आजार त्याचे सगळे लक्षणं दाखवत असतो. आता कुठले कुठले लक्षणं लहान मुलांमध्ये जे आहे या हँड फूट माउथ डिझीजचे बघायला मिळतात ते आपण थोडक्यामध्ये समजून घेऊ. सर्वात पहिलं आणि प्रमुख लक्षण असतं मित्रांनो की मुलांना ताप येतो. इथे खूपदा कन्फ्युजनही होतं की साधा ताप तर नाही आहे, सर्दी ताप, खोकल्याचा ताप तर नाही आहे, पण हा थोडासा वेगळा ताप असतो. तापाचेही दोन स्वरूप असतात वेगवेगळ्या पेशंटनुसार, वेगवेगळ्या लहान मुलांनुसार. काही लहान मुलांना तीव्र स्वरूपाचा ताप येतो मित्रांनो आणि काही मुलांना माइल्ड स्वरूपाचा ताप येतो. दुसरं एक प्रमुख लक्षण मित्रांनो जो या आजाराचं जे नाव घोषित करतं ते आहे म्हणजे की शरीरावर रॅश येतात. शरीरावर म्हणजे स्पेसिफिकली चेहऱ्यावर, हातावर आणि पायावर त्याला जो रॅश येतो, रॅश वेगळ्या प्रकारचा असतो. एक पाणेरी फोड असतो ज्याला वेसिकल म्हटलं जातं मेडिकल लँग्वेजमध्ये. पाण्याने भरलेला फोड असतो, तो पिकतोही कधी कधी, कधी पिकतही नाही, फुटतो, याची आगही होते काही काही पेशंटमध्ये. पण एक प्रमुख लक्षण जे बघायला मिळतं ते आहे की हे फोडं दुखतात आणि यांना मंद स्वरूपाची खाजसुद्धा सुटते, म्हणजे इचिंग होत असते. यांना वेसिकल्स म्हटलं जातं. तर वेसिकल्स जे आहे हे गालांवर, होटाच्या वरती, खालच्या होटाच्या जवळ, हातावर जो पाम्स असतो, पंजे जे असतात मित्रांनो हाताचे, या केसेसमध्ये थोडंसं बॅक साईडला आणि पायावर होतात. तर या तीन ठिकाणी हे वेसिकल्स होतात, पाणेरी ब्लिस्टर्स होतात मित्रांनो. त्यामुळे या आजाराचं नाव हँड फूट माउथ डिझीज म्हटलं जातं. या ब्लिस्टर्सच्या व्यतिरिक्त म्हणजे या याच्या व्यतिरिक्त एक जे मेन लक्षण लहान मुलांमध्ये खूप जास्त त्रास देतं ते आहे तोंड येणं, ज्याला आपण तोंडात छाले पडणंसुद्धा म्हणतो. याच्यामुळे मुलांचा स्वभाव खूप जास्त चिडचिडा होतो, लॉस ऑफ ॲपिटाईट होतं, म्हणजे त्यांना अजिबात भूक लागत नाही. काही मुलांमध्ये फार कमी स्वरूपाची भूक लागते आणि काही मुलांमध्ये अजिबात भूक लागत नाही. ताप येणं हे मी आपल्याला सांगितलं आणि वीकनेस खूप जास्त येतो मुलांना, चिडचिडा स्वभाव खूप जास्त होऊन जातो. असे काही ठराविक लक्षणं जे आहे मित्रांनो हँड फूट माउथ डिझीजमध्ये आपल्याला बघायला मिळतात. खाज हे कधीकधी माइल्ड रेअर लक्षण असतं, जे तीव्र किंवा कमी स्वरूपामध्ये मित्रांनो बघायला मिळतं आपल्याला. तर आता हे जाणून घेणं गरजेचं आहे की याचा प्रसार कसा होतो. जर मी आपल्याला कारण सांगितलं होतं की कॉक्सेकी नावाचा व्हायरस असतो. जर कुठलाही इन्फेक्टेड मुलगा आपल्या लहान मुलांच्या खेळण्याच्या सोबत असतो, मात्र त्यांची जर संगत असते मित्रांनो, सोबत खेळणं असतं, एकमेकांच्या घरी ये जा वगैरे असते, अशा केसेसमध्ये व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे कळत नकळत जे आहे जो हेल्दी मुलगा असतो त्याला पीडित मुलापासून हा इन्फेक्शन होत असतं आणि दोन दिवसानंतर त्याला हळूहळू सगळे लक्षणं बघायला मिळतात. प्रसाराचं माध्यम जे आपल्याला सांगायचं झालं तर त्या मुलाला जे लक्षणं बघायला मिळतात त्याच्यात त्याचं नाक वाहत असतं, नाकातनं जी घाण वगैरे निघते त्याच्यातनं इन्फेक्शन होतं. जर त्यांनी वापरलेले जे काही खेळणे असतील, कुठली वस्तू असेल, ते एक हेल्दी मुलाच्या वापरण्यामध्ये आलं. याच्या व्यतिरिक्त जर त्याला अंगावर जे ब्लिस्टर येतात मित्रांनो, जे वेसिकल्स येतात, ज्याला आपण रॅश म्हणतो हातावर, त्याचं जे द्रव वगैरे निघतं, इन्फेक्टेड द्रव, त्याने सुद्धा इन्फेक्शन होतं मित्रांनो. आणि जे घरात इतर बाळ असतात मित्रांनो, जर उदाहरणार्थ फार लहान बाळांना झालेलं आहे आणि त्याची काळजी करण्यासाठी जे त्याचे मम्मी डॅडी असतात, जे डायपर वगैरे त्यांचं बदलतात किंवा त्यांचे कपडे जर हँडल करतात, तर त्या इन्फेक्टेड कपड्यांपासून, भांड्यांपासून किंवा घरातल्या कुठल्याही हाऊसहोल्ड स्टफपासूनही इतर मुलांनाही जे आहे हे इन्फेक्शन पसरतं. तर इन्फेक्शन झाल्यानंतर घरीच आपण हा आजार बरे करू शकतो का, किंवा काही याच्यावर स्पेसिफिक ट्रीटमेंट अवेलेबल आहे का, फार मोठ्या डॉक्टरांकडे, लहान मुलांच्या डॉक्टरांकडे जावं लागतं? तर डिअर फ्रेंड्स, की स्पेसिफिक ट्रीटमेंट ॲज सच काही याच्यावर अवेलेबल नाही आहे. आपण घरीच हा आजार इझिली मॅनेज करू शकतात. पण काही तीव्र स्वरूपाची लक्षणं जर इथे झाले किंवा जर तब्येत जास्त खराब झाली किंवा मुलं जर काही काही केसेस फार भित्रे असतात, ताकद त्यांच्यामध्ये कमी असते, इम्युनिटी वीक असते, तर फार फार अशा शंभरपैकी एखाद दोन केसेसमध्ये तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागतं. तर आपण ट्रीटमेंटकडे मित्रांनो आता वळूया. सर्वात पहिला जे आहे प्रमुख लक्षण जे मी आपल्याला सांगितलं होतं की तापाचं लक्षण इथे येतं आणि चिडचिडा स्वभाव खूप जास्त होतो. ओव्हर the counter मित्रांनो असे सिरप असतात जे घेतल्यानंतर तुम्हाला या एच एम एफ डी डिझीजमध्ये चांगला आराम होत असतो. मग तो ताप असू द्या जे पाणेरी फोड शरीरावर येतात, ज्याला ब्लिस्टर म्हणतो आपण, त्यांचं दुखणं असू द्या, खाजेसाठी जे आहे मित्रांनो तुम्हाला पॅरासे पॅरासिटेमॉलचा तुम्ही वापर करू शकता. पॅरासिटेमॉल सोबतच आयब्युप्रोफेन नावाचं औषध आहे, एक बॉटल दिसेल आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये. प्लेन पॅरासिटेमॉल सिरपचा तुम्ही वापर करू शकता किंवा आयब्युप्रोफेन या सिरपचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता याच्यामध्ये. दुसरं जे लक्षण खूप जास्त प्रमाणात त्रास देतं ते आहे तोंड येणं. म्हणजे तोंडात जर छाले पडले आहे लहान मुलांना तर ते फार चिडचिड करतात, जेवण वगैरे अजिबात करत नाही. तर याच्यासाठी मी तुम्हाला दोन जेल सांगितले, दोघांपैकी तुम्ही कुठलंही घेऊ शकता. स्क्रीनवर आपल्याला हे दिसतील. पहिल्या जेलचं नाव आहे क्लेनोरा नावाचं जेल आहे मित्रांनो. आपल्याला जेल स्वरूपामध्ये जिथे जिथे तोंड आले तिथे हे लावायचे दिवसातनं चार वेळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, आणि थुंकी गिळून घ्यायची आहे, बाहेर थुकायचं नाही आहे, जेणे छाले जे आहे तोंड जे आलेलं आहे झटपट कमी होतं. दुसरं अँटीसेप्टिक जे आहे जेल, त्याचं पण नाव आपल्याला स्क्रीनवर दिसेल, त्याचं नाव आहे जायटी. दोघांपैकी तुम्ही कुठलाही जेल घेऊ शकतात लहान मुलांसाठी. जे ब्लिस्टर येतात मित्रांनो शरीरावर ते पण फार त्रासदायक असतात, त्याची खाज सुटते, त्याच्यासाठी तुम्ही कॅलॅमाइन यूज करू शकतात. कॅलॅमाइनचा फोटो दिसेल, वेगवेगळ्या नावाने मार्केटला अवेलेबल आहे. कॅलॅमाइन जे आहे स्किनला सूत करण्यासोबतच मऊ करण्याचंही काम करतं, अँटी ॲलर्जिकसुद्धा काम करत असतं मित्रांनो, आणि खाजसुद्धा कमी करत असतं. जी लाली आलेली असते फोडांवर या ब्लिस्टरवर ते कमी करण्याचं काम करतं. एक थंड इफेक्ट जो आहे लहान मुलांना मिळत असतो मित्रांनो याच्यासोबतच. आता मेनली जे आहे ही बेसिक ट्रीटमेंट होती मित्रांनो. ही ट्रीटमेंट जर आपण चालू करतायत, जसे जसे लक्षणं दिसत आहेत त्या हिशोबाने सहा ते सात दिवसांमध्ये सेल्फ लिमिटिंग असल्यामुळे हा आजार बरा होत असतो. पण याच्यासोबतच जे लहान मुलांची काळजी घेणारे आई-वडील असतात किंवा आजी आजोबा असतात यांनासुद्धा फार काळजी घेणं गरजेचं आहे. अति लहान बाळ असतील ज्याचे जर आपण डायपर बदलत असाल, सू शी जर मित्रांनो काढत असाल तर त्यांना स्वच्छ हात धुणं फार गरजेचं आहे. कारण की फार रेअरली काय होईना अशी नोंद आहे बुक्समध्ये की मोठ्या माणसांनासुद्धा हा आजार झालेला आहे. त्यामुळे हात स्वच्छ धुणं डेटॉलने वगैरे किंवा जर कुठलंही हँडवॉश असेल आपल्याकडे त्याने पाय धुणं, लहान मुलांना नर्सिंग करत असताना किंवा आपल्या लहान मुलांना जर हा आजार झाला आहे तर आपण मास्कचा वापर करावा, कारण की त्यांच्या शिंके वाटे, लाळ वाटे, सू शी वाटे ही कधी रेअरली शी वाटे किंवा त्यांनी जे भांडे वगैरे वापरले त्याच्यातनं इन्फेक्शन मोठ्या माणसांना होण्याची शक्यता असते. किंवा तुमच्या घरात इतर जर लहान मुलं असते मित्रांनो त्यांनाही इन्फेक्शन होण्याचं गरजेचं आहे. त्यांचे वापरलेले जे बेडशीट असतात मित्रांनो, कपडे वगैरे असतात, त्यांना गरम पाण्यामध्ये टाकून कोरडं करायचं आहे, म्हणजे पूर्ण सॅनिटाईज करायचं आहे. आणि इन्फेक्टेड जे घर असतात जिथे वावर असतो लहान मुलांचा, जी रूम असते मित्रांनो, तिला सॅनिटाईज करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. हे बेसिक जे आहे डूज अँड डोंट्स मित्रांनो मी आपल्याला सांगितले या व्हिडिओमध्ये. तर हा आजचा व्हिडिओ होता डिअर फ्रेंड्स, ज्याच्यात मी हँड फूट माउथ डिझीज कसा होतो, प्रसार कसा होतो, लक्षणं कुठले असतात आणि कुठला घरगुती उपाय तुम्ही करून जो आहे हा आजार जर चुकून किंवा दुर्भाग्यवश तुमच्या मुलांमध्ये हा माइल्ड स्वरूपाचा व्हायरल आजार झाला असेल तर तुम्ही घरीच बरे करू शकता. डिअर फ्रेंड, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा. ज्यांना ज्यांना इन्फेक्शन झालं आहे मित्रांनो त्यांना या व्हिडिओ शेअर करा आणि सोबतच आमच्या चॅनल डॉक्टर स्वप्नील wadhavekar याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आम्हाला जे आहे आमचे व्हिडिओज फेसबुकवर सुद्धा बघू शकतात, डॉक्टर स्वप्नील wadhavekar या पेजवर. सेम व्हिडिओज किंवा वेगवेगळ्या प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला एफ बीवर सुद्धा बघायला मिळतील. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.